तुम्ही पाहत आहात एम सी एन न्यूज मराठी खामगाव अकोला रोडवरील जयपूर लांडे फाट्याजवळ धुळ्यावरून अमरावतीकडे जाणाऱ्या इनोवा कारने एका उभ्या अपघातग्रस्त ट्रकला जोरदार मागून धडक दिल्याची घटना पंचवीस ऑगस्टच्या सकाळी पाच वाजेदरम्यान घडली सकाळी पाच वाजताच्या दरम्यान इनोवा कार एच अठरा एयू पंच्याण्णव एकोणसाठ इनोवा कार धुळ्यावरून अमरावतीकडे जात होती याच महामार्गावर काल रात्री ट्रक क्रमांक एच आर एकसष्ट ई अठ्ठावन्न शून्य एक यामधील गॅस संपल्याने अचानक ट्रकचे संतुलन सुटल्याने या ट्रकचा सुद्धा अपघात झाला होता सदर ट्रक रस्त्याच्या कडेला धुळावरून अमरावतीकडे जात असताना ओव्हरटेक करण्याच्या इनोवा कार चालकाच्या समोर अचानकपणे अपघातग्रस्त ट्रक समोर आला व इनोव्हा त्या ट्रकला जाऊन धडकली सदरचा अपघात इतका भीषण होता की यामध्ये इनोव्हा कारचे इंजिन पूर्णपणे तुटले आहे तसेच या अपघातात ड्रायव्हर प्रफुल भेंडे वय पंचेचाळीस वर्ष राहणार बडनेरा हा इनोवा कारमध्ये अडकला होता यावेळी रस्त्यावरील ट्रक चालकांनी ट्रक थांबवून सदर इनोव्हा कारमध्ये अडकलेल्या ड्रायव्हरला काढण्यात मदत केली या अपघातात इनोवा कारचा ड्रायव्हर गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी अकोला येथे रेफर करण्यात आले अपघाताची माहिती मिळताच खामगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावरती दाखल झाले होते एमसीएन न्यूज मराठी शेख अजिज मोहम्मद खामगाव